मनोज जरांगेंच्या आंदोलनावरून ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी झी 24 तासच्या टू the point या कार्यक्रमातून मोठा आरोप केलाय. जरांगेंच्या आंदोलनाला शरद पवार, अजित पवार आणि Uddhav ठाकरेंनी रसद पुरवल्याचा आरोप हाकेंनी केलाय. तर हाकेंचे सर्व आरोप शरद पवारांनी फेटाळून लावलेत. Laxman Hake यांनी कोणते आरोप केलेले आहेत पाहूयात.
तुम्ही नावं घेतली तिथे की या आंदोलनाला गाड्या पुरवतात अजित पवार, ajit pawar, sharad pawar.
रसद पुरवतात, पैसे पुरवतात. ajit pawar, sharad pawar, Uddhav Balasaheb ठाकरेंच्या पक्षाचे आमदार, खासदार.
तर तुम्ही तीन नाव प्रामुख्याने घेतली, ajit pawar, sharad pawar, रोहित पवार, सुप्रिया सुळे, तुम्ही चार नावं घेतलीत.
येस, 100%.
हे रसद पुरवत असा तुमचा आरोप आहे?
मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटलांनी मुंबईत धडक देत विजयाचा गुलाल उधळला. दरम्यान जरांगे पाटलांच्या याच आंदोलनावरून झी 24 तासच्या टू the point या कार्यक्रमात ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी एक गंभीर आरोप केलाय. शरद पवार, अजित पवार, उद्धव ठाकरेंनी आंदोलनाला रसद पुरवल्याचा आरोप केला. या पक्षाच्या आमदारांनी 10 ते 15 लाख रुपये आंदोलनासाठी दिल्याचा आरोपही हाकेंकडून करण्यात आला. तर हाकेंनी केलेले सर्व आरोप शरद पवारांनी फेटाळले.
तुम्ही नावं घेतली तिथे की या आंदोलनाला गाड्या पुरवतात अजित पवार, ajit pawar, sharad pawar.
रसद पुरवतात, पैसे पुरवतात. ajit pawar, sharad pawar, Uddhav Balasaheb ठाकरेंच्या पक्षाचे आमदार, खासदार.
तर तुम्ही तीन नाव प्रामुख्याने घेतली, ajit pawar, sharad pawar, रोहित पवार, सुप्रिया सुळे, तुम्ही चार नावं घेतलीत.
येस, 100%.
हे रसद पुरवत असा तुमचा आरोप आहे?
मी फील्डवर आहे, मी फील्डवर आहे, मी फील्डवर आहे, मी गावोगावी जातोय.
काय तुमच्याकडे? काय तुमच्याकडे?
ते त्यांनी सांगितलेलं आहे, त्यांनी प्रेस घेऊन सांगितलेलं आहे.
हां,
बजरंग सोनवणेंची स्टेटमेंट मी तुमच्यासमोर पाहिजे तेवढी देतो. हे हलतं कुठून सगळ्या गोष्टी?
कार्यकर्ते असतील.
कार्यकर्ते तर आहेतच, पण एका एका आमदारानं 10-10, 15-15 लाख रुपये, जनतेत चर्चा आहे.
असे ज्याच्यात आपला कधीच एक संबंध नाही, असोसिएट नाही, त्याच्यात कोणी काय म्हणत असेल ते सत्यावर आधारित नाही, त्यामुळे त्याच्यावर भाष्य करायला नको.
जरांगे पाटलांच्या बेकायदा मागण्यांना शरद पवारांचाच पाठिंबा असल्याचा आरोप हाकेंनी केलाय. शरद पवारांनी ओबीसी समाजाचं शोषण केल्याचा आरोपही हाकेंनी केलाय. तर कोण कोणाच्या मागे हे सर्वांना कळलंय, त्यामुळे त्यावर पुन्हा वाद नको असं विधान प्रवीण दरेकरांनी केलंय.
पिढ्यान पिढ्या आमचं शोषण, आम्ही तुम्हाला मतदान दिलं, आम्ही तुम्हाला नेता मानलं, आम्ही तुमच्या पायघड्या घातल्या, तुमच्या रजया चटया उचलल्या, आम्ही तुम्हाला जी हुजूर म्हणलं, तेच तुम्ही मनोज जरांगेंच्या बेकायदा मागण्याला पाठिंबा देताय. हे कुठल्या तत्वात बसतं? तुम्ही आमचे प्रतिनिधी नाही आहेत. बारामतीमध्ये आम्ही तुम्हाला मतदान नाही दिलं. माढा लोकसभेमध्ये शरदचंद्रजी पवारांना उचलाऊ उमेदवाराला आम्ही माढ्याच्या लोकांनी, जिथं 6 ते 7 लाख धनगर समाजाचा हेडकाउंट आहे, पोल आहे, आम्ही दिलं की नाही शरदचंद्रजी पवारांना निवडून? मग तुम्ही आम्ही तुम्हाला तुमची लिडरशिप मोठी केली, तुम्हाला मतदान केलं, याचा अर्थ तुम्ही आमचं ओबीसीचं आरक्षण संपवत आहे.
अशा प्रकारचं वक्तव्य करून आणखी सामाजिक मतभेद कसे उफाळून येतील असं काम कृपया कोणी करू नये. मला वाटतं सर्व समाजाचा हक्क अबाधित ठेवूनच सरकार काम करत असतं आणि त्याच्यामुळं कोण कोणाच्या मागे आहे हे सगळ्यांना कळलेलं आहे. त्यामुळं आता त्याचा पुन्हा उहापोह करून वातावरण खराब करण्याची आवश्यकता नाही.
जरांगे पाटलांनी मराठा समाजाच्या मागण्यांसाठी मुंबईत आंदोलन केलं. जोपर्यंत सरकार मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत मुंबई न सोडण्याचा इशारा जरांगेंनी दिलेला होता. त्यानंतर जरांगे पाटलांच्या 8 पैकी 6 मागण्या पूर्ण करण्यात आल्या. त्यामध्ये हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा GR सरकारनं काढला. दरम्यान दबावाला बळी पडून सरकारनं हा निर्णय घेतल्याचं लक्ष्मण हाकेंनी म्हटलंय.
दबावाला बळी पडून घेतलेला हा निर्णय आहे.
का?
झुंड मुंबईला वेठीस धरणं आणि मराठा कम्युनिटी ही त्यांचं प्रोफेशन राजकारण आहे. गावातल्या पॅनल प्रमुखापासून ते आमदार खासदार मंत्रिमंडळापर्यंत, महाराष्ट्रातल्या गावच्या मुखियापासून ते आमदार खासदार मुख्यमंत्र्यापर्यंत महाराष्ट्राचा गावगाडा चालवणारा मराठा समाज आहे. मग मराठा समाज, मग हे मराठा समाजाला OBC मधून टाकणं हे इथल्या संविधानाला मान्य नाही, इथल्या न्यायालयाला मान्य नाही. म्हणून मग आता कुणब्याचं सर्टिफिकेट काढून कुणबीकरणाद्वारे पुढच्या दरवाजानं आत येता येत नाही तर मागून भगदाड पाडून आतमध्ये जाणं.
मग काय अन्याय व्हायचा राहिला? अन्याय व्हायचा काय राहिला? असून दिलं नाही तेव्हा अन्याय वेगळाच, तुम्ही कार्यकर्ते असे पाळले तेव्हा अन्याय वेगळाच. त्या परळीत पाळला एक दोन, एक इकडचा येवल्याचा अलिबाबा चाली चोर, तो अलिबाबा पाळला कसा दिसतोय चित्तर, अलिबाबा दिसतोय का नाही? पांढरी फकाट दाढी चष्मा ते कसा राईट दिसतोय शिक्का, जस का त्याचा मावस भाऊ होता अलिबाबाचा. असे पाळलेत. आणि कोणचा मराठा सुखी ठेवलाय?
हैदराबाद गॅझेटचा GR काढायचा अधिकार सरकारला नाही. या GR मुळे ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागल्याची भावना हाकेंनी बोलताना व्यक्त केली. तर कुणबी नोंदी असणाऱ्यांनाच प्रमाणपत्र मिळणार आहे, त्यामुळे ओबीसी समाजानं चिंता करू नये असं आवाहन मुख्यमंत्री devendra fadnavis आंकडून वारंवार केलं जात आहे.
असा GR काढण्याचा अधिकारच मुळात मुख्यमंत्र्यांना नाही, सरकारला नाही आणि विखे पाटील समितीला तर अजिबात नाही.
बरं.
मुळात हे एक्झर्शन हे यांच्या आवाक्याबाहेर जाऊन मुळात रिझर्वेशन संदर्भात असं काही एक्सक्लुजन अथवा इन्क्लुजन करायचं असेल आणि OBC संदर्भात असेल तर ते स्टेट बॅकवर्ड कमिशनला आहे. मुळात असा GR किंवा एखाद्या आरक्षणाबद्दल छेडछाड करण्याचा अधिकार असा यांना नाहीच आहे. त्यामुळे हा जो GR काढला आहे हा GR पहिल्या ओळीपासून ते शेवटच्या ओळीपर्यंत एवढा याच्यामध्ये विरोधाभास या GRमध्ये आहे. पहिली 2 पानं तर प्रस्तावनेमध्ये गेलेली आहेत आणि 4 ओळीचा जो GR आहे त्या GRमध्ये OBCचं आरक्षण संपून गेलेलं आहे.
ज्यांच्याकडे कुणबी नोंदी आहेत त्यांना सर्टिफिकेट मिळणार आहे, बिना नोंदीचं कोणालाही सर्टिफिकेट या ठिकाणी मिळणार नाही. त्यामुळे ओबीसी समाजाने चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. मला असं वाटतं की कुठेतरी हे जे वातावरण तयार करण्याचा काही प्रयत्न करतायत की जणू काही आरक्षण गेलेलं आहे, अशा प्रकारचं वातावरण तयार केल्यामुळे मुलांच्या मानसिकतेवर त्याचा परिणाम होतो.
मराठा आरक्षणाचा GR काढल्यानंतर राज्यात चांगलंच राजकारण पेटलंय. ओबीसी नेत्यांनी GRला विरोध करत तो रद्द करण्याची मागणी केली आहे. तसंच झी 24 तासच्या टू the point कार्यक्रमातून हाकेंनी दोन्ही पवार आणि ठाकरेंवर गंभीर आरोप देखील केलाय. त्यामुळे आरक्षणावरून सुरू असलेला हा वाद इथवरच न थांबता आणखी वाढण्याची शक्यता आहे. Bureau report, Zee 24 Taas.
Zee 24 Taas.